Deccan Saveraमध्ये आपलं स्वागत आहे. मुदखेड तालुक्यातील बारड ते दुधनवाडी मुगट रस्त्याची दुरावस्था, खड्डे पडल्याने अपघातात वाढ, गावकऱ्यांची रस्ता दुरुस्तीची मागणी. मोठ्या शहरांना जोडणारे महामार्ग निर्माण झाले असले तरी ग्रामीण भागातील रस्त्यांची मात्र फार दुरावस्था झाल्याचे चित्र दिसत आहे. नांदेडच्या मुदखेड तालुक्यातील बारड ते दुधनवाडी मुगट या रस्त्याची अक्षरशः चाळण झाली आहे. रस्त्यावर जागोजागी मोठे मोठे खड्डे पडले आहेत. मागील अनेक वर्षापासून या रस्त्याची दुरावस्था कायम आहे. 10 गावांना जोडणारा हा महत्वाचा रस्ता आहे. रस्त्यावर खड्ड्याचे साम्राज्य पसरल्याने गावकऱ्यांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागतोय. अनेक वेळा छोटे मोठे अपघात देखील या रस्त्यावर घडले आहेत. त्यामुळे या रस्त्याचे काम तात्काळ करावे अशी गावकऱ्यांची मागणी होत आहे. मुदखेडहून अब्दुल रजाक यांची विशेष रिपोर्ट.
रस्त्याची सध्या जर परिस्थिती बघितली तर आम्हाला गरोदर मातेला नेण्यासाठी नांदेड, आम्हाला जर बघितलं नांदेडचं मार्केट पण जवळ पडते, त्याच्यानंतर बारड, हे बारडला जाणाऱ्या रस्त्याची अवस्था बघितलं तर अत्यंत बेहाल रस्त्याची अवस्था आहे. गरोदर मातेला नेण्यासाठी मुबलक रस्ते उपलब्ध नाहीत. रस्त्याने नेताना गरोदर मातेला अहोरात्र त्रास होत आहे, तरी सुद्धा कोणीही लक्ष देत नाही. तसेच आम्हाला जर बघितलं नांदेड जाणाऱ्या रस्त्याची अत्यंत दैनिक दुरवस्था झालेली आहे. तिथून गरोदर मातेला व शेतकऱ्यांना बाजारपेठेसाठी जे नेणारे अवजड वाहनामधून जे नेणारे साहित्य असतात, जे गहू, ज्वारी असे इत्यादी, हळद, ऊस हे नेताना खूप परेशानी होत आहे. तरी सुद्धा या रस्त्याचे काम आतापर्यंत झालेच नाही. श्रीजया चव्हाण यांनी वारंवार आम्हाला आश्वासन दिले होते, तरी सुद्धा या रस्त्याचे कारखाना जाणारा मार्ग आतापर्यंत झाला नाही.
कुठपर्यंत रस्ते खराब झाले?
बारडवरून जवळा मुरार, जवळा फाटक, मुगट, धनज, देगाव, निवगा असे बोरगाव असे बरेच रस्ते आहेत. येळेगाव जाणारा मधला मार्ग सुद्धा बघितला तर अत्यंत आहे. त्याच्यानंतर सध्या जे पांधन रस्ते जर बघितले असे बरेच 10 वर्ष झालं. अशोकराव चव्हाण साहेब असताना, आमदार इथं ग्राउंड लेवलचे असताना सुद्धा असेच रस्ते दुरुस्त झालेले आहे. त्याच्यानंतर जर इथं बघितले आमच्या भागामध्ये जर निवगा जे पांधन रस्ता जाणार आहे, जवळा मुरार ते निवगा पांधन रस्ता जे जाणार आहे, आज 25 वर्ष झालं त्या रस्त्याचं काम आतापर्यंत मार्गीच लागले नाही. कारण अशोकराव चव्हाण साहेब जेव्हा पालकमंत्री पदावर होते तेव्हा सुद्धा आम्हाला आश्वासन, ग्राउंड लेवलच्या लोकांना आश्वासन दिले होते, तरी सुद्धा त्या आश्वासनाचा काहीच उद्देश झाला नाही. कारण लोकांना लाभ भेटलाच नाही. कुठं बजेट आलं आणि कुठं गेलं ते काही आतापर्यंत आम्हाला कळलंच नाही.
अपेक्षा राहणार तुमची?
आता आमचं एवढीच अपेक्षा आहे, जे निवगा रोड जाणारा रस्त्याची लवकरात लवकर जातीने लक्ष देऊन रस्ते मार्गी लावण्यात येऊ. ते जवळा मुरार जाणारा, त्याच्यानंतर जवळा मुरार ते देवगाव कारखाना जाणारा, त्याच्यानंतर बोरगाव जाणारा, सरेगाव जाणारा, धनज जाणारा, मुगट जाणारा, मुगट जाणाऱ्या रस्त्याची तर अत्यंत बेहाल झालेली आहे. मुगटच्या समोरून जे जाणारा रस्ता आहे त्या रस्त्याला आता सुद्धा ते धनजचा जर पूल बघितला, त्याच्या खाली कंबर इतकं पाणी आहे, ते सुद्धा जरा जातीने लक्ष देऊन जर मार्गी काम लावण्यात तर योग्य होईल. आमची एवढीच माननीय श्रीजयाताई चव्हाण यांच्याकडे मागणी आहे आमची.